Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
Vaibhav Naikodi हत्या प्रकरण, आरोपींना राजकीय आश्रय, पोलिसांचा तपास सुरू. Ahilyanagar शहरातील तपोवन रस्त्यावरून वैभव नायकोडे या युवकाचे अपहरण करून निर्घृण खून केल्याप्रकरणी अटकेत असलेल्या नऊ आरोपींची पोलीस कोठडी बारा मार्चपर्यंत वाढवण्यात आली आहे. पोलीस तपासात धक्कादायक बाबी उघड होत असून या गुन्ह्यात राजकीय हस्तक्षेप असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. यात राजकीय वरद हस्ताचा तपास सुरू आहे. तपास अधिकारी सहाय्यक निरीक्षक उज्ज्वलसिंह राजपूत यांनी काही महत्त्वाचे मुद्दे मांडले आहेत. तर आरोपींकडून मोबाईल जप्त करायचे आहेत, तसेच मृतदेह जाळण्यासाठी वापरण्यात आलेली कुऱ्हाड हस्तगत करायची आहे. आरोपींनी टोळी तयार केली असून त्यांचा मुख्य सूत्रधार कोण आहे याचा शोध घ्यायचा आहे. या गुन्ह्यामागे कोणाचा राजकीय आश्रय आहे का याचा तपास सुरू आहे. अशा मुद्द्यांची मांडणी न्यायालयासमोर करण्यात आली. अनिकेत उर्फ लपक्या विजय सोमवंशी, सुमित बाळासाहेब थोरात, महेश मारुतराव पाटील, नितीन अशोक नन्नावरे, विशाल दीपक कापरे, विकास अशोक गव्हाणे, करण सुंदर शिंदे, रोहित बापूसाहेब गोसावी व स्वप्नील रमाकांत पाटील यांना यापूर्वी अटक करण्यात आली असून त्यांची कोठडी बारा मार्चपर्यंत वाढवण्यात आली आहे. या प्रकरणात आणखी दोन संशयितांचा शोध सुरू असून पोलीस लवकरच मोठी कारवाई करू शकतात. आरोपींना राजकीय अभय मिळाले आहे का याबाबत चर्चा सुरू असून पोलीस तपासातून अनेक रहस्य उघड होण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
English बोला आत्मविश्वासाने, प्रॉमिनंटच्या मार्गदर्शनाने. उत्कृष्ट इंग्लिश प्रशिक्षणासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.